मुरंबा इथं मुख्यमंत्री सौर कृषी योजना प्रकल्पाचे लोकार्पण. तालुक्यातील 2800 शेतकऱ्यांना मिळणार दिवसा 8 तास विजेचा लाभ. मूर्तिजापूर तालुक्यातील पद्मश्री विजय भटकर यांची जन्मभूमी तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मुरुंबा गावात ई क्लास शासकीय जमिनीवर 40 एकरामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी योजना 2 योजनेअंतर्गत 9 मेगावॅट प्रकल्पाचे काम पूर्ण होऊन तो प्रकल्प मुरंबा महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी ते 33 केव्ही सबस्टेशनवरून मुरंबा, शिवण, दहातोंडा, किनखेड या कृषी फीडरवरील 2800 शेतकऱ्यांना दिवसा 8 तास विद्युत पुरवठा करण्यात येईल, अशी माहिती Mahavitaran चे कार्यकारी अभियंता गोरखनाथ सपकाळे यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे व उद्घाटक म्हणून आमदार हरीश पिंपळे, तसेच विशेष अतिथी म्हणून प्रभारी अधीक्षक अभियंता अजित दिनोरे, ग्रामीण कार्यकारी अभियंता गोरखनाथ सपकाळे, भाजपचे ग्रामीण तालुका अध्यक्ष नंदकिशोर राऊत, भाजपा मंडळ अध्यक्ष प्रशांत ठाकरे, मूर्तिजापूर उपविभागाचे कार्यकारी अभियंता कदम, Megha Engineer and Infrastructure Limited project अभियंता रावसाहेब भूषण कोकाटे, मुरंबा सरपंच धनश्री भटकर, अखिलेश भटकर. या कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य शेतकरी, शेतमजूर. प्रास्ताविक भाषणात आमदार हरीश पिंपळे यांनी सोलर पार्कमुळे माझ्या मतदारसंघातील सर्वात जास्त सौर ऊर्जा प्रकल्प आणून शेतकऱ्यांच्या जीवनात दिवसा शेतकऱ्यांना सिंचनासाठी 8 तास नियमित दिवसा विद्युत पुरवठा मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीच्या पिकांना पाणी द्यायची वेळ येणार नाही. वन्य प्राणी, साप दंशाच्या घटना घडणार नाहीत. हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. तसेच या कंपनीमध्ये गावातील बेरोजगार तरुणांना रोजगार म्हणून नियुक्ती करण्यात यावी. भारताचे पंतप्रधान नरेंद्र Modi, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे जाहीर आभार यावेळी मानण्यात आले. India news R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
खरं तर हे मुरुंबा एक ऐतिहासिक गाव आहे आणि पद्मश्री पद्मभूषण विजय भटकर साहेबांचे गाव आहे. आणि या गावामध्ये आज 4 मेगावॅट आणि 5 मेगावॅट असे 9 मेगावॅटचे मुख्यमंत्री कृषी वाहिनीच्या कामाचं जे सौर ऊर्जेचं काम आहे, कंप्लीट झालं आहे. आणि दिवसा शेतकऱ्याला वीज भेटली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारलं पाहिजे आणि वाढती विजेची मागणी जे होती त्याच्यावर मात करण्यासाठी आमच्या भटकरताई सरपंच यांनी ठराव दिला होता आणि आज हे काम कंप्लीट झालं आहे आणि आज याचं लोकार्पण केलं आहे. याचा मला मनश्री आनंद आहे. हे जे 9 मेगावॅट जे वीज निर्मिती होणार आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांना सूर्य निघाल्यापासून सकाळी तर सूर्य अस्त होईपर्यंत दिवसा कृषी पंपासाठी हे वीज भेटणार आहे. जो रात्री विजेमुळे अनेक शेतकऱ्यांना जीव गमावा लागले, अपंगत्व आलं होतं, कोणाचे अपघात झाले, आता हे थांबणार आहे. आणि आज उमा माता इथं आहे, पाणी भरपूर या भागामध्ये आहे, पण विजेमुळे सिंचनाचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण आता तो प्रॉब्लेम दूर झालेला आहे. आता दिवसा विजेमुळे या भागातले शेतकरी आपली शेती वलिताखाली आणतील आणि सुखी संपन्न होतील आणि आपली GDP वाढणार आहे मूर्तिजापूर मतदारसंघाची, देशाची. आणि खास करून जो नदी जो प्रकल्प आहे वैनगंगा पैनगंगा काय नळगंगा, हा प्रकल्प आपल्या भागातून चाललेला आहे आणि त्याचं उमामध्ये बी एक स्रोत आहे पाणी भरण्याचं. आणि इकडला खालच्यासाठी आपण मी सभागृहात बोललो होतो, Devendra Fadnavis साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केलं होतं. तर आता पाणी भरपूर आहे, विजेची जो त्रुटी होती, कारण जीवनात नाही आता विजेशिवाय आपलं जीवनच अधुरं आहे. आज ते वीज पूर्ण होणार आहे आणि सांगताना आनंद आहे. जिल्ह्यात सगळ्यात जास्त या सौर वाहिनीचे काम माझ्या मतदारसंघात आहे, सगळ्यात जास्त जमीन मी दिलेली आहे.
आमदार हरीश पिंपळे.
मी महादेव तर नाही पण नंदी जरूर आहो. आणि नंदीचं काम आहे सगळं काम वाहून नेणे, करून घेणे, तर ते काम करण्याचा मी प्रयत्न करून राहिलो. शेवटी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी विकासाच्या म्हणजे चरख्याचे दोन चाक आहे, पण कोणी कोणाला डावलून जर काम करत असेल तर ते चांगलं नाही, म्हणून मी त्यांच्यावर राग व्यक्त केला आहे. कारण मान्याच्या संदर्भात जे मुख्यमंत्री सौर वाहिनीचे ज्यांनी लोकार्पण केलं नाही आणि ते त्यांनी सो मोठं चालू करून घेतलं. जर मला माझ्या मतदारसंघात मी काम करून राहिलो 15 वर्षापासून, म्हणून मला लोक चौथ्यांदा त्यांनी निवडून दिलं. आज तुम्हाला माहीत आहे सगळा विषय काय आहे की लोकांचा भरोसा आहे, प्रेम आहे म्हणून लोक आहे, तर लोकांच्या सेवेसाठी मी आहो. आता माझ्या मतदारसंघात काय चाललं हे तर मला माहीत असलं पाहिजे.
म्हणजे असं म्हणायला अवघड ठरणार नाही.
नाही नाही होते एखाद्या वेळेस होते, याच्यानंतर जर झालं तर तिसरा डोळा उघडायला काही वेळ लागणार.
एकूण 204 मेगावॅटचे प्रकल्प मेघा इंजिनिअरिंग लिमिटेड हैदराबाद यांच्याकडनं चालू आहे. आपल्याकडे याकरता आपण एकूण 43 सबस्टेशनला आपण ते फिडिंग करणार आहे आणि त्याकरता पण 63 जागा आपण त्याकरता घेतलेल्या आहे. त्यापैकी आतापर्यंत 204 पैकी आतापर्यंत आपण 40 मेगावॅटचे प्रकल्प चालू केले.
सर, मला सांगा, प्रकल्प तर मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आत्ताही बोलताना आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे किंवा आपल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत सांगितलेलं आहे की हा सदर जो प्रकल्प आहे या माध्यमातून वीज ही शेतकऱ्यांना दिल्या जाईल. मात्र काही शेतकरीच कंप्लेंट करत आहेत की व्यापाऱ्यांना वीज देण्याचा हा एक नाहक प्रकार वीज वितरण कंपनीकडून असतो.
नाही, आता हे बघा, आपल्याकडे टोटल जिल्ह्यामध्ये 77 सबस्टेशन आहे, 77 उपकेंद्र आहे. त्यापैकी आपण 43 उपकेंद्र असं ठिकाणी देत आहे ज्या ठिकाणी कृषी पंपाचा रोड आहे किंवा कृषी पंपाचा पूर्ण भाग आहे. त्यामध्ये काही शहराचे सबस्टेशन वगैरे कुठं कव्हर केले नाही आपण. ज्या ज्या ठिकाणी कृषी पंप आहे त्या ठिकाणी सप्लाय देणार आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्याकरताच आहे. याचा उद्देशच आहे महाराष्ट्र सौर कृषी वाहिनी योजना याचं नावच ते आहे.
तर काही शेतकऱ्यांचे तक्रार सुद्धा आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यापर्यंत तक्रार केलेली आहे की असा असा प्रकार घडलेला आहे, तर मग हा काय प्रकार नेमका हा?
नाही, शहराकरता हा विषयच नाही. ज्या ठिकाणी कृषी पंप आहे त्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा म्हणूनच ही सौर पंप आपण राबवत आहे. एवढंच नाही तर काही ठिकाणी जर का आपल्या क्षमता वाढवा करायची असेल तर ते सुद्धा आपण करत आहे. पण ते सगळे कृषी पंप या ठिकाणी आहे, कृषी पंपाचा भार ज्या ठिकाणी त्या ठिकाणीच आपण करत आहे आणि सौर पंप सगळे ज्या ठिकाणी कृषी पुरवठा आहे त्या ठिकाणी आपण सौर पंप उभा भरत.
धन्यवाद.
आज आपल्या गावामध्ये 9 मेगावॅटचा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत या प्रकारे लोकार्पण सोहळा झालेला आहे.
आज गावामध्ये 9 मेगावॅटचा जो लोकार्पण सोहळा झाला, त्यामुळे आमच्या गावातील लोकांना, जे शेतकरी वर्ग आहे त्यांना वीज मिळेल, दिवसा वीज मिळेल. आणि आतापर्यंत काय व्हायचं, दिवसा वीज राहायची नाही आणि रात्री वीज राहायची. त्यामुळे लोक थंडीमध्ये हरभरा जेव्हा पेरतात तेव्हा पाणी द्यावं लागते, गहू जेव्हा पेरतात तेव्हा पाणी द्यावं लागते. तर थंडीमध्ये लोक रात्रीचे शेतात जायचे आणि मग रात्री वीज देणं किती कठीण आहे, कारण की एक तर उजेड नसतो आणि त्यामध्ये वन्य प्राण्यांचा त्रास असतो. त्याच्यानंतर कोणी करंट लावतं, त्यामुळे काही लोक जे आहे ते मृत्युमुखी पडतात आणि त्यामुळे मग बरेच शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं. आणि एवढ्या थंडीमध्ये आपल्याला जेव्हा घराच्या बाहेर निघावं वाटत नाही, त्या थंडीमध्ये हे लोक शेतात जाऊन वीज द्यायचे. पण आता या प्रोजेक्टमुळे गावाला खूप मोठा फायदा झालेला आहे की सकाळी वीज मिळेल, त्यामुळे लोक सकाळी दिवसा जे आहे ते पाणी देऊ शकतील आणि पाणी दिल्यामुळे मग त्यांना पीकही उत्पन्नही जास्त होईल आणि जो रात्रीचा त्यांचा त्रास आहे तो वाचेल. त्यानंतर आमच्या गावचे जे काही लोक आहे, जे इथे जे कामासाठी लोक मुलं लागणार आहेत, त्या मुलांना रोजगार मिळेल आणि त्याच्यामुळे बराच फायदा आहे. त्याच्यानंतर सूर्याची उष्णता जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि त्याच्यामुळे जर वीज निर्मिती होत आहे तर डेव्हलपिंगपासून डेव्हलपपर्यंत आपला भारत चालला आहे म्हणजे, आणि त्यामध्ये आमच्या गावाचा एक मोठा वाटा आहे आणि सिंहाचा वाटा आहे, कारण की आम्ही 9 मेगावॅटचा हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे जो या तालुक्यामध्ये राबवला आहे आणि त्याच्यामुळे चांगलं होईल सगळ्या गावाचं आणि शेतकऱ्यांचं.